सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
माण तालुक्यातील केंद्र बिजवडीचा दोन हजार पंचवीसचा बालानंद मेळावा पंचायत समिती माणचे गटविकास अधिकारी श्री प्रदीपजी शेंडगे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री सांस्कृतिक भवन बिरोबानगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी डॉक्टर अजित दडस, श्री पिंटूशेठ जगदाळे, केंद्रप्रमुख श्री एम एस कदम, कराड पाटण सोसायटीचे संचालक श्री एम डी दडस सर, शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन श्री महेंद्र अवघडे, बिरोबा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलका उंबासे, राजेंद्र दडस, सतीश ढोक व केंद्र संचालक धनाजी लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावला आहे हे निश्चितपणे गौरवास्पद बाब आहे, असे उद्गार गटविकास अधिकारी श्री प्रदीप शेंडगे यांनी काढले. तसेच बिजवडी केंद्रातील शाळांची शैक्षणिक गुणवत्ता उत्तम असल्याचे श्री पिंटूशेठ जगदाळे, तर आम्हाला या शाळांचा सार्थ अभिमान आहे असे श्री डॉक्टर अजित दडस यांनी सांगितले. श्री लोखंडे यांनी प्रास्ताविक केले तर महेंद्र अवघडे यांनी आभार मानले. श्री एम डी दडस सर यांनी या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन केले. यावेळी राजवडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिमच्या ठेक्यावर पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच स्वागत पद्य जिल्हा परिषद शाळा अनभुलेवाडी यांनी सादर केलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शैक्षणिक उठाव करणाऱ्या शाळांचा तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे शिक्षक व विद्यार्थी यांचा गटविकास अधिकारी, केंद्रप्रमुख आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. विविध मनोरंजनात्मक खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना यावेळी आनंद घेण्याची संधी देण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये बिजवडी केंद्रातील शाळांनी शेतकरी, देशभक्तीपर तसेच सामाजिक विषय अशा विविध वेगवेगळ्या विषयांवरती उपस्थितांची मने जिंकत सुंदर आविष्कार सादर केले. मी महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी दहिवडीहून मृणालिनी यम.
तालुक्यामध्ये ज्या केंद्राचं अदबीनं नाव घ्यावं असं केंद्र बिजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या केंद्राचा बालानंद मेळावा या केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय एम एस कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या गावचे प्रथम नागरिक आणि एक समाज सोशल फाउंडेशन चालवणारे डॉक्टर, कारण घर चालवताना घरातल्या प्रमुखाला
व्यवस्थितरित्या कामकाज चालू आहे आणि जेवढं जेवढं गुणवत्ते
लातूरचे सर होते मला वाटते, मी त्यांना भेटलो.
ही जिल्हा परिषद शाळा असून अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी काम केलं आणि मी.
जगदाळे साहेब, आमच्या दोन्ही केंद्रांचे केंद्र प्रमुख कदम साहेब, लोखंडे साहेब, तसेच कोकाटे मॅडम, सर्वांपर्यंत आवाज येतोय? सर्वांपर्यंत आवाज येतोय? सर्वांनी हात वर करायचा आहे. सर्वांनी दोन्ही हात वर करायचे. सर्वांनी दोन्ही हात वर केले. ही टाळी ही टाळी आता सर्वांसाठी आहे, कारण आजचा कार्यक्रम कुणाचा आहे? आजचा कार्यक्रम कुणाचा आहे? आज बाल आनंद मेळावा आहे, बरोबर आहे? आपल्या इथं म्हटलं जातं बघा, सर्वांचं लक्ष आहे, सर्वांचं लक्ष आहे. आपल्या इथं म्हटलं जातं मुलं ही मुले ही मग फुलं कशी पाहिजे? टवटवीत पाहिजे का कशी? टवटवीत फुलं चांगली वाटतात का कोमेजलेली फुलं चांगली वाटतात? टवटवीत फुलं चांगली वाटतात ना? मग आता तुम्ही कसं राहायचं पुढच्या पाच मिनिटात?
माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका.
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये बिजवडी केंद्रातील शाळांनी शेतकरी, देशभक्तीपर तसेच सामाजिक विषय अशा विविध वेगवेगळ्या विषयांवरती उपस्थितांची मने जिंकत सुंदर आविष्कार सादर केले. मी महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी दहिवडीहून मृणालिनी यम.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.